हंबरून हंबरून वासराले चाटती जवा गाय, धवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जवा गाय, धवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेच्या माझे आटला होता पाना. पिठामंदी हे पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, धवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जावा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय. काट्या कन्या काट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. हे काट्या कुट्या, हे काट्या कुट्या, काट्या कुट्यालाही मानत नसे तिच पाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जावा काय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. बाप माझा रोज लावी मायेच्या माग टुमन, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान हे शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जावा गाय, तवा मले तिच्या मंदे दिसती माझी माय, दिसती माझी माय. दारू पिऊन मायले मारी जावा माझा बाप, दारू पिऊन मायले मारी जावा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसा याच्या हे कसा याच्या, कसा याच्या दावणीला बांधली जशी गाय, धवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जावा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय.